थंडीच्या दिवसात ना मस्तपैकी हिरव्यागार तुरीच्या शेंगा येतात आणि त्याचेच वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे पदार्थ बनवतात. आता त्यातलाच एक मी पदार्थ म्हणजेच तुरीच्या शेंगाची आमटी ते बनवून दाखवणार आहे मी, किंवा वरण पण म्हणू शकता तिखट. तर इथं मी घेतलेले आहेत तुरीच्या ओल्या शेंगा. बऱ्याच ठिकाणी याला सोलेसुद्धा म्हणतात आणि याचे ना खूप सारे पदार्थ पण बनवतात. आता सीझन असल्यामुळे याचा छानही लागतात हे आणि एकदम मस्त ही रेसिपी पण बनते, म्हणजे याचे वेगवेगळे पदार्थ खूप छान लागतात. आता हे ना थोडंसं तेल टाकून छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि तेल टाकायचं म्हणजे याची चव आहे ना आणखीन वाढते आणि छान टेस्ट येते. आता असं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं झाले पाहिजे भाजून. असे भाजले की मग आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करायचा आणि हे काढून घ्यायचे. आता काढून घेतल्यानंतर ना एकीकडे मी लसण आणि हिरवी मिरची दोन्ही समान घेतलेलं आहे. आता लसण जास्त घ्यायचा कारण आता लसण आणि हिरवी मिरची याचीच जास्त टेस्ट येणार, कारण आपण दुसरा कोणताच मसाला घालणार नाही आहेत. त्यानंतर हे सगळंच आपल्याला काय करायचं, वाटून घ्यायचं आहे सोले आणि ते सगळंच. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, जसं आपण वरणाला फोडणी देतो अगदी तसंच फोडणी द्यायची आहे याला. नंतर जिरे मोहरी टाकून छान तडतडू द्यायचे. आता थोडासा कांदाही घालायचा. कढीपत्ता माझ्याकडे नव्हता, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर न छान थोडंसं परतून घ्यायचं. थोडासा कांदा नरम होजेपर्यंत याला व्यवस्थित परतून घ्यायचं आणि हे जे आमटी आहे ना ते चवीला खूप छान लागते. आणि याच्यामध्ये आता तुम्ही ते परतून झाल्यानंतर थोडासा हिंग घालायचा. हिंग घालणे हे ऑप्शनल आहे. थोडीशी हळद घालायची, आवडत असेल हिंग तर घालू शकता. त्याच्यानंतर ना मिक्स करायचं आणि आता इथं आपण जे वाटलेलं वाटण होतं ते व्यवस्थित घालून घ्यायचं आणि वाटताना ना थोडंसं जाडसरच वाटायचं, जास्त काय बारीक वाटायचं नाही आहे, कारण आपण पाणी टाकल्यानंतर वरण शिजतं, त्यामुळे शिजताना छान लागतं ते. असंच जरा जाडसर वाटलं ना की मग पटकन शिजतं पण आणि छानही लागतं. आता हे व्यवस्थित तेलातनं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि थोडंसं, कारण ऑलरेडी आपण भाजलेलं आहे, फक्त हिरवी मिरची आणि लसण काढल्यामुळं थोडंसं ह्याच्यात मिक्स केलं ना की चव आणखीन वाढते. त्यानंतर ना पाणी घालायचं, हवं तेवढं पाणी घालायचं. तुम्हाला घट्ट पातळ किती करायचं त्यानुसार. मी थोडंसं पातळच ठेवणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं. तुम्हाला लाल तिखटाचं करायचं असेल तर तरी करू शकता, पण हिरवी मिरचीचं खूप छान टेस्टी लागतं. लसण आणि हिरवी मिरचीची याच्यात टेस्ट खूपच छान येते. आता याला पाणी घालून एक उकळी येऊ द्यायची आणि एक उकळी आली की मग आपण याच्यामध्ये खोबरं आणि शेंगदाण्याचं जे कूट आहे ते मिक्स दोन्ही केलेलं आहे मी, ते 2 चमचे घालायचं किंवा अख्खे शेंगदाणेसुद्धा तुम्ही थोडेसे घालू शकता. अशा पद्धतीनं कूट घातल्यानंतर आणखीन एक उकळी काढायची आणि 2-3 उकळ्यामध्ये ना ही आपली आमटी तयार होते आणि खायला खूप टेस्टी लागते. आता झाकून मी एक उकळी काढणार आहे. मस्त आपले हे सोल्याची आमटी किंवा तुरीच्या दाण्याची आमटी तयार होते आणि भाकरीसोबत भातासोबत खायला मस्तच लागते. हिरवी मिरची जर तिखट असेल, झणझणीत असेल तर खायला आणखीनच मजा येते, कारण तिखट असेल तर हे खूप मस्तच लागतं.
तर थंडीच्या दिवसातनं ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.